नमस्कार भावांनो, महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजाभाई. भावांनो, तेजाभाई आज लोणंद मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तर तेजाभाईचा पायरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, आज जे मैदान आहे लोणंदचं, तर विठ्ठल नानांनी अचानक नियोजन के चेंज केलेलं आहे. आज आपल्याला तेजा लोणंदमध्ये दिसेल, कोरेगावमध्ये दिसणार नाही. कोरेगावमध्ये फक्त भुंगा दिसेल, भुंगा डॉन अ, कोरेगाव हिंदकेसरी मैदानात दिसेल आणि आज तेजा लोणंदमध्ये दाखल झालेला आहे. तर सर्वांना आता उत्सुकता, पैरा कोणासोबत? तर मला मिळालेल्या माहितीनुसार तेजाभाईचा पैरा आहे वाळूचा राजा. वाळूचा राजा आणि तेजाभाई ही जोडी आजच्या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तेजाभाई आणि वाळूचा राजा ही जोडी आज पहिल्यांदाच पळणार आहे, त्यामुळे नक्कीच कसा स्पीड लागेल आपल्याला थोड्या वेळातच माहिती पडणार आहे. तर आजच्या लोणंद मैदानासाठी वाळूचा राजा आणि तेजाभाईला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.